करता येत नव्हतं. आणि आज मला बरं वाटतंय. आता एवढा चला झालं बरंच नव्हतं, तर कितीच कपडे धुतलेत मी. <coughs> अजून बी बरं नाही, खोकला वगैरे होतोय मला. तुम्हाला सांगते, चला म्हणलं एक छोटासा लाईव्ह व्हिडिओ काढावा, म्हणून मी व्हिडिओ काढलेला आहे. बघा इकडे बघा, बघा एवढे कपडे धुतलेत मी, एवढे कपडे सगळे धुतलेत. पलीकडच्या साईडला पण तेवढीच आहेत. आणि बाथरूम पण आता घासायचं, धुवायचं. रोजची कपडे झाली ना की सगळं मला घासून ठेवावं लागतं. भरत तर मी काहीच नाही, फक्त घासून वगैरे सगळं असं भरून ठेवायचं, हे सगळं घासावं लागतं. आणि तुम्हाला सांगते, एवढा किचनमध्ये जी राडा होतो बघा. ओ थांब, बेडरूममध्ये तसंच, किचनमध्ये तसंच. आज त्यांना सुट्टी असल्यामुळं, सॉरी सुट्टी नव्हती त्यांना, आज ते गेलेत कामाला. म्हणून आता आमच्या दोघींपुरतंच मी डाळ भात बनवणार आहे, दुसरं नाही काय बनवणार आहे. आणि हो का, ही किचन बघा, सगळं पुसून बिसून ठेवलेलं आहे. एवढे बेसिंग भांडी पडले तेवढी घासावी लागतात मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं ते का, आता प्रत्येकजण मला म्हणते की बाई तुला पैसे आले का, पैसे आले का? तर म्हणलं शिंदे भाऊ जे आहेत ना ते माझे सावत्र भाऊ आहेत, त्यामुळे मला काही पैसे आले नाही आहेत. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणलं, नाही आले तरी माझे दोन सख्खे भाऊ आहेत ना म्हटलं, मला जिंदाबाद आहेत म्हणलं, मला गरज नाही. आता काय करायचं मग, का बळचच म्हणायचं मला पैसे आलेत आलेत बळचच, आणि तुला कसं काय नाही आले आणि काय झालं? आता मला काय माहीत कशामुळे नाही आले. का मी काय ही आहे का, मन कवडे आहे का त्यांच्या मनातलं सगळं ओळखणार आहे? हो काही दिदी आपली हो का असे मेकअप करत बसते, काजळ घेतलंय, ही घेतलंय, ती घेतलंय. नाही, प्रत्येक जण मला तसंच विचारते, हां पैसे आलेत का तुम्हाला, हां म्हणून तुम्ही खुश आहे, हे आहे. अरे बाबा कुठनं आले आणि कुठं काय झालं, ॲप्रूव्हचा मेसेज आला, उगाच ती उगाच टोळावण्या टोळा होते ती की नाही बाबा येते आला, अमकं होईल तमकं होईल. आता किती 31 ऑगस्ट पण झाला तरी रुपया नाही, आणि कुठनं काय पैशाची वाट बघत बसायची. ज्याला गरज आहे त्याला तर भेटलेच नाही तर, आणि त्याहून मला पण नाही काय भेटले. आणि ज्याला गरज नाही त्यांना भेटलेत पैसे, मेन पॉईंट. त्यांना गरज, ज्याला गरज नसती का नाही त्यांना भेटलेत मस्तपैकी. आपल्या मालकीने आहेत एवढ्या मोठ्या मोठ्या, त्यांना पैसे भेटलेत. आणि जी गरीब आहे त्यांना नाही भेटले. काय गरज आहे? हां, असं असतं बाई कुठं. आणि कोण काय बोलत नाही म्हणून. हाय विशाल, कोण असेल ते, ज्यांना भेटलं नाही मग कोण काय बोलत नाही. बिचारा गरिबांना काय कळणार आहे काय करायचं आणि काय नाही, सांगा बरं तुम्ही. प्रत्येक वेळेस सगळी असं म्हणतात की बाबा ह्याला भेटलं त्याला भेटलं. अरे गरीब ज्याला लिहिता वाचता येत नाही ते मग अंगणवाडीतल्या बायका मदत करतात, सगळ्या गोष्टी करतात, सगळं मान्य आहे. आता मी पण काल गेले, मला पोस्ट ऑफिसमध्ये मी काल गेले, तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे पोस्ट ऑफिसला गेले, तिथे विचारलं तर ते बोलले अंगणवाडी जाऊन विचारा. तिथे विचारलं, तिथं त्यांना म्हणलं ऑगस्ट महिन्यात 10 तारखेला अप्रूव्ह झालाय माझा म्हणलं फॉर्म. आणि ज्यांचा 2 ते 3 दिवसात फॉर्म भरला ते अप्रूव्ह होऊन त्यांचे पैसे आलेत. अरे तुमचे कसे आले नाही तुमचे? अरे तुम्हाला काय करायचंय माझं, येऊ नाही येऊ, माझं काय घरदार त्याच्यावर चाललंय का काय सांगा तुम्ही. सगळा प्रॉब्लेम चेक केला, काही सुद्धा नाही. आधार कार्ड लिंक आहे, सगळं ऑसम, डेबिट बिबिट सगळं आहे माझं, कसलाच प्रॉब्लेम नाही आहे माझा. ठीक आहे, नसेल पाठवायचं नाही पाठवायचं, एवढं काय आपलं काय त्याच्यावर चाललंय का सांगा. हां, पण जी कोण सतावतंय का नाही हो, तुम्ही चेक केलं तेव्हा समजलं, पण कसं जायचं आता? माझ्या नवऱ्याने बघितलं सगळं. आता मला तर काय एवढं माहित नाही, पण आता मी कसं काय सांगू तुम्हाला, सांगा. ती सगळं केलं त्यांनी तर पण ती काहीच होय नाही. त्यांनी आम्हाला अंगणवाडी सांगितलं तरी म्हणले अप्रुव्हलचा मेसेज आलाय तुम्हाला, येत्याल, नका टेन्शन घेऊ. टेन्शनचं काय संबंध येत नाही व. पण जी सारखं 50 वेळा विचारते का नाही, त्यांची तोंड गप ठेवा, एवढंच मला वाटतंय. त्यांच्यामुळे दुसऱ्यांना हार्ट अटॅक आणते त्या बायका. काय करायचंय व? आम्ही आमचे पैसे आले आले आणि आम्ही खर्च केला, हे केलं, ते केलं. बाया, बरं झालं की उलट पेढे वाटा मग तुम्ही खर्च केला तर. मी काय करू त्याला? डोक्याला नुसतं शॉर्ट लावते त्या. उगची उगच उगची उगच. मी काय त्याच्या टेन्शन आजारी पडली नाही, काय नाही, तुमचा गैरसमज आहे. मला ॲक्च्युली काय झालं तर मी आईस्क्रीम खाल्लेली होती आणि थंडगार रोजचं पाणी माझं फ्रीजमधलं असतं, मला दुसरं जमतच नाही पाणी प्यायला. आणि त्यांनी माझा पकडला घसा, मी बर्फाचं पाणी प्यायल्यामुळं हा माझा प्रॉब्लेम झाला, तर दुसरं काय नाही. आणि कसं होतंय माहिती आहे का, आपण चांगलं आता मस्त चांगलं सांगतात, ही ही सांगत नाही, बघा तुम्ही ही करा ती करा. आता 4-5 वेळा झालं ती बघितलं लिंक आहे का, तर 50 वेळा माझ्या नवऱ्यालाच मी भांडली त्याच्या नादात त्या. हां, तुम्हाला काय येतंय का नाही का, उगाच नुसतं लावलंय म्हणलं. मी खरं खरं सांगते, माझ्या नवऱ्याला मी भांडलेले. मला म्हणलं, मला त्या शिंदे सरकारने पैसे देऊ नाही देऊ, मला तुम्ही द्यायचं जर महिन्याला पैसे, मला काय सांगायचं नाही म्हणलं. ती ती मला म्हणलं कुठनं ही योजना काढली, माझ्या डोक्याला ताप केलाय.
करोगी?
असं झालं. माझा वास त्याच्यावरूनच होतो. पैसे आले की मला कोणी फोन केला का नाही, हा पैसे आले का ग तायडे तुला? अगं बाई कुठनं आता मी सांगू म्हणलं, बाया मला जे ती तसंच विचारते, आता काय करू मी तरी?
का?
हा गबस की. हो का, ही बी लय येडबण आहे.
मेकअप करायचाय.
सारखं ती बॅग घेतं, ही घेतं आणि बसतंय मेकअप करा. त्या दिवशी सुद्धा मी सकाळी पण इतका सुंदर व्हिडिओ सोडलाय, तरी त्याला कोणी अजून सपोर्ट केला नाही मला. का अशी करतात काय माहीत, काय पटतंय नाही पटत. आणि इतक्या कमेंट्स देतात त्या, माझा एक व्हिडिओ व्हायरल झालाय त्याला काय बी बोलतात बाकाळवानी. का रे बाबा, तुम्हाला काय बहिणी घरी नाहीत का? कसं काय बोलायचं कुणाला समजतं का नाही का? भेजा बिजा करापलाय बोलायचं म्हणल्यावर. हा, ती कोण आहे बाया, थांबा तुम्हाला मी नाव सांगते वाचून त्याचं. आता आता ती गेलं असेल बघा ती, त्याचं त्या बाबाचं नाव वाचून सांगितलं असतं. तुला बघायचं असलं तर बघ की. तुला काय म्हणलंय का आम्ही की बाबा माझा व्हिडिओ बघच आणि मला कमेंट्सच कर? काही बाकळा कथा कमेंट्स करायचे नाही. मी डायरेक्टच ही करीन बघा, मग केस टाकीन हॅरेसमेंट करतात म्हणून. काय संबंध तुमचा? आम्ही घरातल्या घरगुती बायका आहे, आम्ही आमची कामं आवरून सगळी कामं करतो. माझी पोरगी माझा मेकअप करते बघा, कमी पडलाय की अजून करते. हा, तुम्हाला का आम्ही म्हणलंय का बाबा की तुम्ही माझ्या व्हिडिओला हीच करा? अरे ज्याला आवडतंय ती बघतंय, ज्याला नाही आवडत ती नाही बघल, विषय संपला ना. का उगाच लोड डोक्याला कशाला घ्यायचा, सांगा बरं.
उगाच नुसतं आता मी घरातल्या शिवाय कुठं जाणार आहे बाहेर? स्कूलला जाताना व्हिडिओ काढावा म्हटलं तर कसरत करून जावी लागते, माहिती आहे का तुम्हाला? रोडचं काम चाललंय आमच्या इथलं, तर कसं चढतोय कसं नाही, इटा घेतोय, अशा दोन दोन इटा ठेवतोय, त्याच्यावरनं चढतोय. आता तो बी व्हिडिओ काढून दाखवायचा का तुम्हाला मी कशी चढती कशी उतारती? राब दिसणं पडल्यावर येणार आहे का मला बोबड्याच्यात न्यायला किंवा कुठं? काय रे बाबा, तुला काय प्रॉब्लेम होतो? बस बाई गप. हा होय रे इज्या फिज्या, बस बाई गप. हा जेवण करायचंय बघा, वरण भात बनवणार आहे मी आता. ही माणसं फालतूगिरी बोलतात मध्येच का नाही, ह्यांना टोल द्यायला पाहिजे तर. बस बाया गपन ही कर, तुला काय करायचंय रे? मी माझ्या फ्रेंड लोकांना बोलती, तुला काय घेणं देणं पडलंय चोंबडा चपात्या? मी काय तुला असं वाटलं काय देईन तुला काय बी बोलल्यावर तडाखा देईन तिथे येऊन चांगला जोरात. उगाच गप बसन फेबस, तुला काय करायचंय? तुझं बघतो पुढचं. गप बसन फेबस.
माझी मम्मी बघा कशी म्हणते का बसत.
तिकडून ते म्हणतोय की इजा टिजा मला कोण हाय तो. बाई गप बस, तुला काय प्रॉब्लेम होतोय बाबा? बघू वाटत नसतं तर डोळ्यावर काळा चष्मा घाल, म्हणजे आंधळ्यावानी बघशील काय दिसतंय का नाही ते. येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा. मी आपली 2-4 दिवस झालं लाईव्हवर नव्हती म्हणून आता व्हिडिओ काढावा म्हणलं. घरातली कामं करत करत चाललंय आमचं काढायचं. काहीतरी फालतूगिरी बोलायचं आणि मध्येच काहीतरी म्हणायचं. तुझ्या बहिणीला असंच बोलशील का आईला बहिणीला गबस बाया म्हणून? मी आपले सांगते मी कशी जात होती कशी ती ती. हा
हात काढू.
अगं बस दिदे, तू बी नाही दिन तडका ठेवून. ही एक पोरगी नुसती त्या मेकअपचं याड लागलंय, शाळेत अभ्यास करायचं का तिच्या मॅडमनी मेकअपच करायला शिकवलाय काय माहिती.
म्हणजे काय करायचं?
हो का? आहे का? एक तर कसलं वातावरण झालंय का नाही, काय करमाना वरमाना, नुसतं ते पावसाचं वातावरण होतंय. माणसं त्यात असल्या ह्याने आजारी पडते. ती काल देवकात्याच्या डॉक्टरांकडे गेलो दवाखान्यात आम्ही, मरणाची गर्दी ग बाई, लय गर्दी होती देवकात्याच्या इथं. तिथनं माघारी आलो गपकी.
कपकी कपकी.
कसं एक सांगतो तुम्हाला, लहान लेकरांना सवय कशी आहे ती सांगतात ऐका. आपण कुठं काय बोलत असू, चार बायका आपल्या घरात आलेल्या असतात, बसलेलो असतो आपण, मग त्यांना एकच निमित्त असतं की आपण बायकांसमोर रागवू शकत नाही. पण ती गोष्ट जरा वेगळी आहे माझी, मी बायकात रागू काय मारू शकते अशी मी आहे. मग मुद्दाम काय पण काढणार, बाजारात मांडणार, अशी पोर आहे ती आमची. तेव्हा आता मग तुम्हाला सांगते, एवढा ढीग बाथरूमात पडलेला धुण्याचा, 2 दिवस झालं उठा बसाय ना. माझ्या आईने फोन केला मला, मग आता मुंबईवरून आली ती यायचं का नाही माझ्याकडे मला बघायला? नाही आली. मग फोन करते तर मी पण नाही उचलला.
नाही उचलला मी फोन माझ्या आईचं, मी उचलणार पण नाही. तू जर मम्मी व्हिडिओ बघत असशील माझा तर मी तुझा फोनच उचलणार नाही आणि बोलणार बी नाही. जाऊ दे, नाही बोलणार मी तुझ्याशी. तू मुंबईवरनं फलटणला आली मस्तपैकी बसली तर मला फोन करते, बरं नाही म्हणती तुला. मी अक्षरशः आम्ही हॉटेलमधनं जेवण आणून खाल्ले. उठाय बसायचं येत नव्हतं मला, कसलं एवढं मला असं पिळवटून टाकल्यागत होत होतं. आज बरं वाटतंय तर म्हटलं चला व्हिडिओ लाईव्हवर काढा थोडासा. आता ह्या गोष्टी पर्सनली घरातल्या असतात, पण मी सांगते, माझी आई बघती, बाप्पा बघतात व्हिडिओ, आमच्या घरातले सगळे बघतात. ठीक आहे, कळू द्या ना त्यांना पण की बाबा मी रुसली म्हणून, नाही का. फोनवर काय बोलू शकत नाही, फोन मी काय उचलला नाही त्याच्यामुळे. आता दीदी काय करते तुम्हाला दाखवते. आमच्या नवऱ्याचा फोन आला गेला कट मरू तिकडे. अगं हे असं लावायचं आणि पोरगी काय करते तेव्हा तिकडं हात धुवाय गेली. हे असं लावून ठेवायचं, तिला बघा या म्हणते तेव्हा दाखव तुम्हाला. हो का राडा, हो का कसं काढून ठेवलंय, हो का आहे का, हो का बघितलं कशी बेसिंगला ठेवायचं. आणि हो का हे आहे का, ही सगळं मला बाथरूम घासायचंय. हार्पिक हार्पिक बाया गपकी आणण्यासारखंच काय फोन लावतोय बाबा, गपकी बाकी तुझा बाप सारखाच फोन लावतोय. एकदा कट केलाय म्हणल्यावर काय नाही, लाईव्हवर आहे का नाही ही बी बघत नाही, काय नाही, डायरेक्ट फोनच लावत बसतोय.
ह्याच्यावर.
उतर खाली.
अरे हात धुवायचा आहे. येडपूर दिसत.
कसं का खाली लय येड्या केलं की मग धिन दबकं ठेवून चांगलंच कणाकण. हो का पिंप घेतलाय, पिंप घेतलाय, पिंपा उभं राहून पडली जडली तर केवढ्यात कुठं नाही काय. या अशी का एकच आहे पण लय आतरंगी आहे बघा. तिचा बाप त्याच्यावरून डबल आतरंगी, नुसतं वैताग देते ती. आता फोन कट करते, एवढं कॉमन सेन्स नाही का बाबा ही फोनवर काहीतरी चाललं असेल हिचं, मूर्खपणा नुसतं करते ती. तू म्हणता लय चिडकी आहे, पण चिडकी का होती ती माणसाचं इरिटेट केल्या होतंय माणूस असं सारखं सारखं. आता किती वेळा झालं तुम्हीच सांगा, 4-5 वेळा झालं फोन कट केला तर मग एखादं म्हणतं का नाही बाई बायको बाय लाईव्हवर दिसती या. दिदे बाथरूमात नको काय ठेवू, मला भांडी घासायच्यात नाही तर हो.
काय करतेस तीस? आपण
मी दाखवत नाही की बाया मी अशी दाखवू शकत नाही की बाया मी लय सभ्य हाय, मी अशी आहे, मी जशी आहे तशी दाखवते डायरेक्ट.
बेडरूम मध्ये.
डायरेक्ट जे आहे तसं दाखवते. आपल्याला नाही तसलं बळ्याचं एक वेगळं तोंडाने दाखवायचं दुसरं तोंडात, तसलं आपलं नाही जमत. जे आहे ते आहे, रोख बाय ठोक. हो नाही सिरियसली काय असं नाही आहे. आता काय आता करायचं मग, जाऊ दे तिकडेच. बरं तिकडं वातावरण दाखव तुम्हाला आमच्या इथलं. बघा कसलं झालं, नुसतं शिरवाळ्या पडल्यावानी झालं आहे का, ऊन नाही काय नाही. बघा कसलं झालं या, लय कसं नको वातावरण होतंय असलं. करमना वरमना नुसतं walk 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 आहे का.
मम्मी.
लईच असं वातावरण बेकार झालंय. एकतर नको नको होतं या आणि असं बसली फोटो बघत. दीदीच्या बड्डेचा आम्ही काढलेलं होतं ना प्रिवेडिंग, त्याचे फोटो बघत बसले आता हो काढून. इतका राडा काढलाय का नाही तिने, जबरदस्तच राडा काढलाय बाबा. सगळं ती किती रोजचा पसारा मी रोज जेवढा ती काढते का नाही तेवढा मी उचलून ठेवते. मी काय आता लेकरं आहे ती, खेळते ती, ही ती करते ती, परत हायचं उचलून ठेवायचं. आता तिला बघा भूक लागल, म्हणली मॅगी कर. मी मॅगी शक्यतो करून घालत नाही. मी काय असेल ते दूध चपाती ही ती करून घालती. काय लहान लेकरं आहे ती, उगाच काय झालं बिलं तर केवढ्यात कुठं ना करून घ्यायचं. मॅगी नाही टाकत घालत मी कधी कधी. आता की म्हणली कर तिथे पिंप उडून ठेवू राहणे तो तिकडं मोकळाच आहे तो, ठेव तिकडं उचलून जा पटकीने, मी पडेन तिथं घसरून. पाणी झाले, आखी फरशा पुसायच्या तर मला. आता एकदा सगळं काम काढलं की परत डोक्याला त्रास होईल, मग जाऊ दे मरू दे म्हणलं. काय नाही, 2 किलो तांदूळ आहेत फक्त त्या पिंपात. चला मग तिच्या पप्पांचा कंटिन्यू फोनच येत राहतोय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 कर बाबे.